श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, एखाद्याचं कष्ट संपतच नाही, एखाद्याची पीडा संपतच नाही, अगदी नको नको झालेलं आहे. सर्व उपाय, सर्व उपास तापास, सेवा सर्व काही करून झाले, अगदी नको त्या त्या तीर्थ ठिकाणी जाऊन तिथे सुद्धा जाऊन सर्व काही केलेलं आहे, तरीही काही कष्ट, पीडा, समस्या काही दूरच होत नाहीत. काही लोकांनी आपली काही चुकी नसताना सुद्धा आपल्याला दुःख दिलेलं आहे, आपल्यावरती नको त्या पीडा केलेल्या आहेत, आपल्याला नको त्या बाधा केलेल्या आहेत किंवा नको त्या संकटांमध्ये आपल्याला टाकलेलं आहे. बहुतेक वेळा तर असं होतं की एखाद्या गोष्टीशी आपला संबंधसुद्धा नसतो, काही घेणं देणंही नसतं, तरीही त्या गोष्टीमध्ये विनाकारण आपल्याला अडकवलं जातं. काही गोष्टींमध्ये असं होतं की सर्व काही आपलं असतं, सर्व काही सत्य असतं, पण समोरचे जी कोणी लोकं असतात ती आपल्याला खोट्यात पाडण्यासाठी आपल्याला नको त्या फंद्यामध्ये अडकवतात, नको ते चुकीचे आरोप आपल्यावरती लावतात, नको ते चुकीचे एलिगेशन आपल्यावरती लावतात आणि नको ते आरोप प्रत्यारोप करून आपल्याला एखाद्या गुन्ह्यामध्ये, एखाद्या कोणत्या तरी खोट्या केसेसमध्ये अडकवतात. आपली कितीही सत्याची जरी बाजू असेल, आपण कितीही जरी सत्याचं असेल, तरीही बहुतेक वेळा असं होतं की खोट्याचाच विजय होतो. आपल्याकडे भलेही कितीही पुरावे असू द्या, कितीही प्रूफ असू द्या, तरीही आपली जी काही बाजू आहे ती पडतीची बाजू होती आणि खोट्याची जी बाजू आहे ती खोट्याची बाजू खरी होऊन जाते. आपल्या पुराव्यांना, आपल्या सत्यतेला कोणीही जुमानत नाही. बऱ्याच वेळा असं होतं की आपण न केलेल्या गोष्टीची, घटनेची किंवा न केलेल्या कोणत्याही कामाची चांगली जी काही किंमत आहे किंवा चांगलं जे काही आहे ते आपल्याला भेटायला हवं असतं, परंतु ह्या चुकीचे जे काही गैरसमज किंवा चुकीच्या ज्या काही घटना होतात किंवा जी कोणी खोटी चुकीची लोकं असतात त्या लोकांचा पैसा असो, त्या लोकांच्या ओळखीपाळखी असो, त्यामुळे आपली सत्याची बाजूसुद्धा हाणून पाडली जाते आणि खोट्याचा विजय होतो. परंतु आपल्याला स्वाम्यांनी बरेचसे असे उपाय सांगितलेले आहेत, बरेचसे असे स्तोत्र सांगितलेले आहेत, बरेचसे अशा सेवा सांगितल्या आहेत की ज्यांचं पठण केल्यानंतर ना किंवा पठण केल्यामुळे आपल्याला कितीही समस्या, कितीही संकट, कितीही चुकीच्या लोकांनी ठरू द्या हो, पण आपल्याला माहिती आहे ना आपण खरे आहोत, आपण सत्य आहोत. तर फक्त आणि फक्त ही सेवा तुम्ही जर नित्यनियमाने जर केली तर निश्चित कितीही मोठा आरोप असू द्या, कितीही मोठा खटला असू द्या, कितीही तुम्हाला कोणतीही मोठी समस्या असू द्या किंवा कोणतीही पीडा असू द्या किंवा एखाद्या शत्रूने कितीही तुम्हाला खोटं पाडण्याचा प्रयत्न करू द्या, तरीही असं होणार नाही.
हा जो उपाय आहे हा स्वामी केंद्रामध्ये अनुभवसिद्ध असा उपाय आहे. एका ताईंना खूप छान अशी अनुभूती या उपायाने आलेली आहे आणि त्या ताईंना 11व्या दिवशीच या स्तोत्राचं किंवा या सेवेची अनुभूती आलेली आहे. आज अशी छान ही सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही सुद्धा अशा कष्टाने पीडित असाल किंवा असा खोटे आरोप दोषारोपांनी जर पीडित असाल, नको त्या बाधांनी नको त्या समस्यांनी जर पीडित असाल तर निश्चित आज जी सेवा सांगणार आहे या सेवेचा तुम्ही अवलंब करा, तुम्हालाही खूप लवकरात लवकर अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. कितीही मोठा शत्रू तुमच्या समोर उभा असू द्या, कितीही फौज तुमच्या समोर उभी असू द्या, परंतु जर तुमची सत्याची बाजू असेल तर निश्चित विजय हा तुमचाच होणार आहे. परंतु जर तुमची खोट्याची बाजू असेल आणि तुम्ही जर ही सेवा जर केली तर निश्चित तुमचा पराजयच होणार आहे. कारण खोट्याचं कधीच खरं होत नाही. खोट्याने कितीही ताकद लावू द्या हो, कितीही प्रयत्न करू द्या हो, तरीही खोट्याचा विजय कधीच होत नाही. कारण तुम्ही खाली कितीही सारवासारव जरी केली तरी वरचा बघणारा असतो, परमेश्वर वरती आहे. परमेश्वर ज्यावेळेस न्याय करायचा, ज्यावेळेस त्याची छडी वाजवायची त्यावेळेस परमेश्वर छडी वाजवतो. कारण प्रत्येकाची वेळ ही येत असते, प्रत्येकाची वेळ येत असते, प्रत्येकाला त्या मांडवाखालून जावंच लागतं. प्रत्येकाला हा जो ऊन सावलीचा खेळ आहे हा खेळावाच लागतो. म्हणून नेहमी सत्याने वागा, सत्याने बोला, सत्याचा विजय एक ना एक दिवस होणार आहे. आणि ह्या सेवेचा अवलंब केल्याच्या नंतर तर तुमचं चांदी काय सोनंच होणार आहे, तुमच्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तुमची बाजू सत्याची आहे ना तर घाबरू नका, फक्त ही सेवेचा अवलंब करा. तर सेवा काय आहे, उपाय काय आहे तो सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर ही जी सेवा आहे किंवा ही जी सेवा किंवा उपाय जर म्हटलं तरी चालेल, ह्या सेवेला तुम्ही सुरुवात गुरुवारीच्या दिवसापासून करू शकता. आता ह्या गुरुवारी तुम्हाला जमलं नाही तर पुढचा जो गुरुवार येणार आहे त्या दिवशी केलं तरी चालेल. तुम्हाला खूपच अर्जन्सी आहे, ताई मी पुढच्या गुरुवारपर्यंत नाही थांबू शकत, काही हरकत नाही माझ्या स्वामी भक्तांना, तुम्ही कोणत्याही दिवशी मनामध्ये भाव ठेवून, मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवून उपाय करायला, सेवा करायला सुरुवात केली तरीही त्याची अनुभूती लवकरात लवकर येणार आहे. पहा, कोणतीही घटना असू द्या, कोणतीही सेवा असू द्या, कोणताही उपाय तोडगा काही असू द्या, त्याची अनुभूती यायला काहींना लगेच येते. तर ताईंचं उदाहरण दिलं तर ताईंना अगदी 11व्या दिवशीच अनुभूती आली.
काहींना 2 दिवसात, एका दिवसात, काही तासांमध्ये सुद्धा अनुभूती येईल हो. काहींना काही दिवस लागतील, काहींना महिने लागतील, परंतु धीर संयम सोडायचा नाही. निश्चित आपल्याला माहिती आहे स्वामी आहे, स्वामी आपल्या सोबत आहे, ते आपल्याला कधीच डगमगू देणार नाही, कधीच पडू देणार नाही. कारण सर्व काही घडा हा स्वामी आईचा आहे. ज्यावेळेस हा घडा भरतो ना त्यावेळेस न्याय करायला स्वामी आईच असते. त्याच्यामुळे घाबरू नका, काहीच नका, फक्त पॉझिटिव्ह मनाने जी सेवा सांगणार आहे ती करा. सेवा अशी आहे जी आपण नित्यसेवा, स्वामी सेवा जी नित्यसेवा आपण करतो ती तर आपल्याला डेली करायचीच आहे, करायचीच आहे. तुम्ही जशी करता, तुम्हाला जशी जमते, तोडकी मोडकी जशी सेवा जमते, नामस्मरण म्हणा, स्वामी सारामृतचे रोजचे 3 अध्याय म्हणा, भूपाळी आरती म्हणा, दुपारी सायंकाळची आरती म्हणा, तुम्हाला जे जमतं, जी सेवा तुम्ही रोज करताय ती सेवा ती नित्यनेमाने करा, नामस्मरण करा. काही नाही जमलं तर नामस्मरण तरी कराच करा. 11 जपमाळी रोजच्या घेत चला. त्यानंतर एक सेवा तुम्हाला यामध्ये ॲड करायची आहे. ती सेवा अशी आहे, घोर कष्ट उद्धार स्तोत्र. घोर कष्ट उद्धार स्तोत्र, पुन्हा सांगते, घोर कष्ट उद्धार स्तोत्र, घोर कष्ट उद्धार स्तोत्र. आता हे कुठे आहे तर ह्या स्तोत्राचं एक छोटंसं पुस्तक तुम्हाला भेटेल, किंवा जो आपला गुरुचरित्रामधील 14वा आणि 18वा अध्याय आहे त्याच्या सुरुवातीला सुद्धा हे घोर कष्ट उद्धार स्तोत्र दिलेलं आहे. या स्तोत्राचं तुम्हाला रोज एक मांडी 51 वेळा पठण करायचं आहे. स्तोत्र एकदम छोटंसं आहे. 51 वेळा पठण करायला तुम्हाला किमान 1 मिनटं एका वेळेस लागणार आहे, तर 1 तास तुम्हाला हे स्तोत्र पठण करण्यासाठी लागणार आहे. पण एक मांडी जर केलं तर त्याचा जो अनुभव आहे किंवा त्याची जी प्रचिती आहे ती तुम्हाला खूप लवकरात लवकर येईल. एक मांडी म्हणजे काय, तर स्थिर एका ठिकाणी हा स्वच्छ हातपाय वगैरे धुवून बसायचं आहे. देवघराच्या समोर एक स्वच्छ आसन टाकून धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायची. त्यानंतर तुम्हाला 51 वेळा हे स्तोत्राचं पठण करायचं आहे. आता ताई कधी करायचं, तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. फक्त दत्त महाराजांचा जो भिक्षेचा काळ असतो 12:30 ते 1 या अर्ध्या तासाच्या पिरियडमध्ये तुम्हाला करायचं नाही, सेवा करायची नाही. हा टायमिंग, हा अर्धा तासाचा टायमिंग सोडून तुम्ही दिवसभरामध्ये रात्री झोपेपर्यंत कधीही सेवा करू शकता. सेवा खरंच सांगते खूप प्रभावी आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीने जरी केली तरीही चालेल. घरातील कोणा एका व्यक्तीने कोणत्या एखाद्या व्यक्तीसाठी करायची, त्या व्यक्तीला खूप त्रास आहे, त्या व्यक्तीला खूप कष्ट आहे, त्या व्यक्तीसाठी सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. परंतु जर ज्या व्यक्तीला कष्ट आहे, ज्या व्यक्तीला त्रास आहे, त्याच व्यक्तीने जर ही सेवा केली तर त्या व्यक्तीला या सेवेची अनुभूती खूप लवकर येईल. एखादी बायको आपल्या नवऱ्यासाठी, नवरा आपल्या बायकोसाठी, आई मुलासाठी, वडील मुलासाठी, बहीण भावासाठी, कोणीही कुणासाठी करू शकतं. फक्त कसं असतं, दुसऱ्यांनी सेवा जर केली तर ती त्या व्यक्तीपासून आपल्यापर्यंत यायला थोडासा अवधी जातो आणि अवधी जाणं म्हणण्यापेक्षा कसं असतं, त्याची प्रचिती आपल्याला यायला थोडासा उशीर लागतो. परंतु आपण जर सेवा जर केली, स्वामी समर्थ महाराज आपल्या समोर समोर असतात, स्वामी आपल्या समोर असते, आपलं तन मन धन सगळं तल्लीन झालेलं असतो. आपण एका मनाने एकदम तल्लीन होऊन स्वामी आईसमोर बसलेला असतो. त्याच्यामुळं आपली जी कनेक्टिव्हिटी असते ती 51 वेळा म्हणायचे हो, एक मांडी म्हणायचे, त्याच्यामुळे ती कनेक्टिव्हिटी डायरेक्टली स्वामींसमोर किंवा स्वामींच्या हृदयाला भेटते. आपल्या ज्या भावना आहे, आपल्या ज्या यातना आहे, आपल्या ज्या पीडा आहेत, आपल्या ज्या समस्या आहे, आपलं जे बोलणं आहे, सर्व काही आपल्या स्वामी आईपर्यंत पोचतं. आणि ज्यावेळेस रडणं, ज्यावेळेस बाळाचं रडणं आईच्या काळजाला भिडतं ना, त्यावेळेस ज्यावेळेस आई ज्यावेळेस सप्तशृंगीचं रूप घेते किंवा कालिका मातेचं रूप घेते, स्वामी आई म्हणजे कोणत्याही देवाचं रौद्र अवतार धारण करते, त्यावेळेस भले भल्यांची आहे ना, भल्या भल्यांच्या अंगावर शहारे आले माझ्या, खोटं नाही सांगत, त्यावेळेस भल्या भल्यांची सुद्धा आहे ना पळती भुई थोडी होते. फक्त मनामध्ये भाव ठेवा, आपली बाजू खरी आहे हे आपल्याला माहिती आहे. तर निश्चित हे जे स्तोत्र आहे याचं रोज 51 वेळा पठण करा. ते किती दिवस पठण करायचं, तर तुम्ही कितीही दिवस, जोपर्यंत तुमची अनुभूती येत नाही, जोपर्यंत तुम्ही निर्दोष सिद्ध होत नाही, जोपर्यंत तुम्ही खरे आहात हे तुम्ही दाखवून देत नाही, जोपर्यंत तुम्ही पूर्णपणे ह्या सर्वातून मुक्त होत नाही, तोपर्यंत तुम्हाला हे स्तोत्राचं पठण करायचं आहे. पहा, अगदी साधं सोपं सेवा आहे, सहज करू शकता अशी सेवा आहे, कोणीही करू शकता. आता बहुतेक कमेंट्स अशा येईल की ताई आम्हाला लिहिता वाचता येत नाही, आमच्याकडं 14वा आणि 18वा अध्याय नाही गुरुचरित्राचा, मग काय? तर तुम्ही पुस्तक जरी आणलं, घोर कष्ट उद्धार स्तोत्राचं पुस्तक जरी आणलं, छोटंसं 5,000 रुपयाला भेटेल, ते जरी आणलं, त्याचं जरी पठण केलं तरीही चालेल. त्यांना पण शक्य नाही तर गुगलवरती यूट्यूबवरती डाउनलोड करून घ्या त्याचे, किंवा स्क्रीनशॉट मारा, अगदी एक पानाचंच आहे, स्क्रीनशॉट मारा, त्याची प्रिंट काढून आणा, ती प्रिंट पाहून तुम्ही म्हणू शकता, किंवा स्क्रीनशॉट मारल्याच्या नंतर तुम्ही मोबाईलमध्ये पाहून म्हटलं तरी चालेल. परंतु काय असतं, ज्यावेळेस आपण सेवेला बसतो आणि आपण म्हणतोय आणि मध्येच कुणाचा फोन येणं, मेसेज येणं, काही ना काही म्हणजे प्रॉब्लेम, डिस्टर्बन्स येत राहतात आणि त्यामुळे आपल्या सेवेमध्ये खंड नको पडायला किंवा आपलं जे काही मन तल्लीन झालेलं आहे ते दुसरीकडे भटकायला नको, त्यासाठी मग एकतर फोन एअर मोडवर टाकून द्या आणि त्यानंतर तुम्ही मोबाईलमध्ये पाहून जरी म्हटलात तरी चालेल. ज्यांना फारच लिहिता वाचता येत नाही त्यांनी दुसरं कोणाकडून तरी म्हणून घेतलं, पठण करून घेतलं तरी चालेल. तेही ताई शक्य नाही, आमच्या घरात कोणीच नाही, आम्ही वृद्ध आहोत, तर तुम्ही काय करू शकता, तुम्ही यूट्यूबवरती वगैरे लावून द्या, एकदम डोळे झाकून तल्लीन होऊन स्वामीच्या समोर बसा आणि स्वामी आईच्या समोर बसून हे 51 वेळा श्रवण करा. 108 वेळा केलं तर चालेल, 51 वेळा करायचंच आहे, 51 वेळेपेक्षा कमी चालणार नाही. आणि स्थिर एका ठिकाणी बसूनच म्हणायचं आहे. या स्तोत्रामध्ये खरंच खूप ताकद आहे, खूप ताकद आहे हो. तुम्हाला कितीही कष्ट, कितीही पीडा असू द्या, त्यातून निश्चित तुमची मुक्ती ही होणार, होणार, होणारच आहे. तर पहा, खूप छान सेवा आहे, निश्चित करा आणि मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवा. जर करायच्या आधीच जर मनामध्ये येत असेल की खरंच होईल का, असं केल्याने खरंच असं होतं का, तर नाही केला तर अतिशय उत्तम, करूच नका. कारण तुमच्या मनामध्येच किंतु परंतु आहे, तुमचं मन त्या सेवेमध्ये लागणारच नाही, तर तुम्ही ती सेवा न करणंच उत्तम ठरेल. मन तल्लीन करा, सगळं स्वामी आईवरती सोपून द्या की स्वामी सर्व करती करविती तूच आहे, सर्व काही तुलाच पाहायचं आहे, मी तुझं लेकरू आहे, सर्व स्वामी आईवरती सोपून द्या, ही सेवा माझ्याकडनं करून घे अशी प्रार्थना करा. निश्चित स्वामी सर्व काही करते. फक्त आपल्याला बसायचे आणि फक्त बोलायचे, फक्त नजर फिरवायची, सर्व काही स्वामी करते. अहो आपण कोण आहोत? आपण स्वामी आईने निर्माण केलेलं क्षुल्लक क्षुल्लक आहोत. स्वामी म्हणजे आपण पायाची धूळ पण नाही स्वामी आईच्या. सांगण्याचं तात्पर्य एकदम तळमळीने यासाठी सांगते की खरंच माझे बहुतेक भाऊ बहिणी खूप खोट्या केसेस म्हणा, खूप खोटे खटले म्हणा, गुन्हे म्हणा, किंवा खूप खोट्या लोकांनी फसवणूक करून त्यांना नको ते त्रास त्यांना दिलेला आहे. भले तो मानसिक त्रास असो, शारीरिक असो, भावनिक असो, कोणताही असो, कोणत्या ना कोणत्या त्रासाने ग्रासलेले माझे भाऊ बहीण आहेत. खूप कष्टामध्ये माझे भाऊ बहीण आहेत. तर त्या कष्टातून जर त्यांची मुक्तता त्यांना हवी असेल ना, तर हा उपाय करा, खरंच उपाय करा, सेवा करा, खूप छान अनुभूती येईल. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जे जे स्वामी समर्थ हे लिहिलंय विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.